गुरुवारी विधानसभेत आमदार रणधीर सावरकर यांनी शालेय शिक्षण विभागातील भ्रष्टाचारावर आवाज उठवला. लक्षवेधी सूचनेवर बोलताना त्यांनी या विषयाचे गांभीर्य सभागृहाच्या निदर्शनास आणले. दोषींवर कठोर कारवाईची मागणी त्यांनी शिक्षण मंत्र्यांकडे केली, ज्यामुळे पारदर्शकतेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय भुसे साहेब आपले सिनियर मंत्री आहेत. अख्खी विधानसभेची जी व्यवस्था आहे ते हायजॅक करणं, सबोटेज करण्याचा प्रकार आहे. बाहेर विधिमंडळाच्या या लॉबीच्या बाहेर लोक चर्चा करून राहिले की तो कॉन्ट्रॅक्टर पाच कोटी घेऊन फिरून राहिला, दोन कोटी घेऊन फिरून राहिला, तो कोण सिंच सिंचक संचालक काय तो संघवी. आणि म्हणून या विषयामध्ये कठोर कारवाई जर नाही केली आज, नाही नाही, एक मिनिट एक मिनिट बोलू दे ना, एक मिनिट एक मिनिट. अध्यक्ष महोदय, वृत्तपत्रापासून तर सामाजिक क्षेत्रामध्ये बावनकुळे साहेब आपल्याला अध्यक्षांमार्फत सांगतो, आमदारांबद्दल काय चित्र चाललं की पैसे घेऊन आम्ही प्रश्न लावतो, पैसे घेऊन प्रश्न मागं घेतो. एखादी घटना घडते, दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना प्रश्नचिन्ह निर्माण जात होऊन राहिलं. आणि म्हणून माननीय मंत्री महोदय, याच्यावर कडक कारवाई अपेक्षित आहे आणि ती झाली पाहिजे.